नमस्कार मित्रांनो, आज आपण शेळी बाजार काष्टी इथं आलेलो आहे शेळी बाजाराची रेट जाणून घेण्यासाठी. चला तर व्हिडिओ आपण सुरू करूया. आज दिनांक 12/7/2025 शनिवार. आज काष्टी येथे मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरत असतो. हो, नमस्ते बाबा, कुठं आलाय?
आम्ही काष्टीचे आहे बाबा.
काष्टीच आहे. बरं बरं, काय बोकड आणलंय का शेळी?
शेळे.
बर.
विठ्ठलचे आहे.
बिटलची आहे. काय रेट आहे?
10.5 द्यायच्या.
10.5. बरं बरं, मग बिटल म्हणजे काय फरक असतो यात?
कान लांब असते, डोळे का.
बरं, कान लांब आणि डोळे हे ना गारो आहे.
हा.
बरं, ठीक आहे ठीक आहे. दोन म्हणजे येताला दोन करड वाटतात काय?
हा, एका एक येताला दोन करट होत्या.
बरं बरं, आपलं काय गोट फार्म आहे का?
गोट फार्म नाही, आपण व्यापार करतो.
व्यापार आहे होय. बरं, ठीक आहे ठीक आहे.
ज्यांना शिळी लागत असेल त्यांनी 9860176805.
नंबर सांगा तुमचा लगेच. हा, आशा पारकर यांचा नंबर आहे. शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट तुम्ही साधू शकता यांच्याबरोबर. बिटल जातीचे शेळी भेटून जातील. हा.
हा.
आम्हाला लोक विचारतात काय किमती आहेत. यूट्यूबवरती आपला यूट्यूब चॅनल आहे ना. करडं बघा, बोकडं बघा तुम्ही, मोठ्या प्रमाणात खूप गर्दी झालेली आहे. आज शनिवार आणि आषाढ चालू आहे, आषाढाचा महिना आकडामुळं खूप बाजारात गर्दी आहे बोकडाची खरेदी करण्यासाठी. काय किंमत आहे बोकडाची?
नाही घेतले.
घेतलेले आहे का? बर, किती घेतलेले आहे जत्रेसाठी? किती बसलेलं आहे?
6,000.
6,000ला.
लय मोठे शेंगाचे तिथं दोन आहेत की.
दोन बोकडं आहेत. किती पर्यंत सोडायचे आहेत? होय. हो, नमस्कार बाबा, कितीला सोडायचं आहे बोकडे? काय किंमत आहे बोकडाची? किती आहे? 15,000. 18-20 किलो आहे का? 20-25 किलो असेल ना बोकडे?
अशा प्रकारे मित्रांनो, काष्टीचा बोकडाचा बाजार भरत असतो. मित्रांनो, काष्टी येथे मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरत असतो. तत्पूर्वी आपला यूट्यूब चॅनल मराठी माहितीचा मार्ग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा असे नवीन व्हिडिओ पाहत राहा आपल्या यूट्यूब चॅनलला. बघा, हे मोठ्या जात मोठं बोकड आहे, 25-30 किलोचं. पाहताय तुम्ही. त्या बाजारात लहान लहान करडं येतात, बोकडं येतात, शेळी असतात, मोठ्या बिटल जातीच्या शेळी बी येतात. हो, नमस्ते. कुठल्या जाती शेळी आहे ते? गावरान वय. मोठ्या प्रमाणात या काष्टीच्या बाजारात व्यापारासाठी लोक, आसपासचे शेतकरी वर्ग किंवा व्यापारी लोक येत असतात. तुम्ही पाहताय शेळी. हे लोक शेळी कुठल्या जातीचे आहे? हां, काष्टी या बाजारात आसपासच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील शेतकरी वर्ग, व्यापारी लोक नेहमी शनिवारी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात बाजार भरत असतो. आपला यूट्यूब चॅनलला माहितीच्या मार्गाला चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा अशा नवनवीन व्हिडिओ तुम्ही दर गुरांचा बाजार, शर्टांचा बाजार आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत असतो. तुम्ही पाहत चला. पाटे आणलेत काय? कुठं आलाय?
वाळकी.
वाळकी, ये दौंड तालुका, श्रीगोंदा. बर बर बर. क्या कुठल्या जातीचे आहेत?
गाव
व्यापारी का आपण? कॉन्टॅक्ट नंबर काय आपला सांगता का शेतकऱ्यांना आमच्या?
कॉन्टॅक्ट नंबर 7020.
हां.
7020000867.
गाव कुठलं? वाळकी. हां, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. ओके. हे कुठल्या जातीचे आहे करड पाटी?
गावरान आहे सगळे.
गावरान आहे ना? बरं, ठीक आहे.
हां, व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे आपला, शेतकऱ्यांना आपण माहिती पुरवतो. किती बोकडा आहेत? पाच बोकड आहे. घेतल्यात का द्यायचे? कितीपर्यंत काय किंमत सोडायचं? कितीपर्यंत आहे ही बोकड?
नाही, पाठ आहे.
ही कितीपर्यंत बोकड सोडायचं आहे?
बोकड. 6पर्यंत द्यायचं.
6पर्यंत. आकडाचा महिना म्हणलं बाजार कसा आहे? बरं आहे ना? बरं बरं, ठीक आहे, असू दे. आज खूप बाजारात गर्दी आहे.
हा, खूप गर्दी, माल जास्त आहे.
आकडाचा महिना असते मग. घेतल्यात काही? द्यायचे काय? कितीपर्यंत सोडायचे बोकडं? 18पर्यंत. कुठं आलाय बाबा? कुठं आलाय?
मांडवगण.
मुंडवडी आपली बारामती. हा.
मांडवगण.
हां हां, श्रीगोंदा. हो, नमस्ते.
नमस्ते.
शर्ट आहेत, गाभण आहेत का?
एक गाभण आहे.
किती महिना आहे? कितीपर्यंत सोडायचे? होय, कुठल्या जातीचे आहेत? होय. बोकड बोकड. नमस्ते. हो, नमस्ते मामा.
नमस्कार.
हे दोन बोकड कितीपर्यंत सोडायचे आहेत?
दोन्ही 18,000 किंमत सांगतोय.
18?
18,000.
15, 16, 17 किलो वजनात आहे का?
आणि 13, 14, 13, 14.
13, 14, 14, 13, 14 किलोची वजनाची बोकड आहेत. आकडामुळे बाजार टाईट असतं ना?
आकडामुळे बाजार टाईट, बोकडा टाईट बाजार आहे.
बरं बरं, कुठून आलाय आपण?
ही आम्ही कर्जत वरून आलो, कोरेगाव.
बरं बरं, ठीक आहे. खूप गर्दी आहे.
लय गर्दी आहे.
6.5ला घ्या तुम्ही, ऐका मामा, 6.5ला घ्या तुम्ही. माझी पण इच्छा आहे. नाही देत ना.
हो, नमस्ते.
काय आणले तुम्ही? बोकड कितीपर्यंत सोडायचं आहे? हा, 7,000ला झाला का नाही व्यवहार? होतोय का नाही?
मागत आहे ती.
माल भरपूर आलाय आज. माल बोकड भरपूर आलाय बाजारात. हा,
माल भरपूर आहे.
इथे व्यवहार चालू आहे, तुम्ही बघताय. अशा प्रकारे काष्टीचा बाजारात भरत असतो बोकडाचा शेळीचा बाजार.
गाडी आणली
काढा की, काढा की,
मला कच्च्या पालव्या द्या.
काढा की मग.
काय करायची शूटिंग युट्यूबला पाठवायची काय?
हा, शेतकऱ्यांसाठीच आहे आपला मराठी माहितीचा चॅनल.
युट्यूब बोलाय काय तू?
मग काय होऊन की शेतकऱ्याचं
होय, आणि मग नाही की तुझ्याकडे साऊंड नाही काय नाही ती लावायला.
सावध नंतर एडिटिंग करत असतं बाबा. हा, याला लय अजून आहे, एवढे भागत नाही. काय आणलंय आपण विकायला?
काय नाही, शे बोकड आणली होती.
कितीपर्यंत गेलंय बोकड?
बोकड गेलं 13 13.5 दिली दोन्ही बी, एवढाली होती.
दोन्ही बी. बरं, हे आहेत का?
हा, 13.5 दिले ते.
बरं बरं. किती किलोचे बोकडे?
ही बोकड आहे तर 17-18 किलोची इथे.
17-18 किलोचे.
हा,
बाजार कसा आहे? जास्त आहे का टाईट आहेत?
बाजार टाईट आहे आज.
बरं बरं बरं. ओके.
बाजार आकाडामुळे टाईट आहे आता.
कुठून आलाय आपण?
आता राशीनवरून आलोय मी.
राशनवरनं. व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरीच आहे पण व्यापार करतो, जोडधंदा शेतीला.
बरं बरं बरं. चांगली चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
शेतीला जोडधंदा.
आपला गोट फार्म वगैरे काय आहे का?
हा
गोट फार्म आहे
नाही ना, आपला नाही, आपण घेऊन विकतो बकरी.
घेऊन विकताय शेतकऱ्यांची? हा.
व्यापार आहे आपला व्यापार.
बर बर बर.
ए मुक्यावर बसतो का इथं? युट्यूबला चाललंय, बोलत राहा.
सांगा कॉन्टॅक्ट.
युट्यूबला गेलं ते तू तसंच बोलशील ते निघणार आहे. हा, तू जसं बोलशील तसं निघणार आहे तिथं.
माहितीचा मार्ग, माहितीचा मार्ग.
निवेदा की बघा.
हा,
आता चालू केलं हजार, आता चालू केलं 10-12 दिवस झाले. नाही ना अजून चालू आहे. तुमचा आहे का मार्ग? तुमचा आहे का?
सांगा, काय रेट द्यायचा आहे?
7,000.
बोकडले जोरात आहे. कितीपर्यंत सोडायचं आहे? हा घेतलेला आहे, विकायला आणलाय का? कितीपर्यंत सोडायचं आहे का?
मला सगळं कळतं ईशाल भाऊ. पण 6.75 करड नाना नसती दिली हो म्या. दिली असती का नाही नाना? आता बी आलता काय तुमच्या पुढे? पण दिली का मी करड? नाही ना आपल्याला परत.
हो, नमस्कार. कुठं आलाय आपण?
बेलवंडी.
बेलवंडी, श्रीगोंदा. बोकाड जोरात आहे. काय आहे? किती, 17-18 किलोपर्यंत आहे का? चकाकी भरपूर आहे याला. कॉन्टॅक्ट नंबर काय आहे आपलं? शेतकऱ्यांना सांगा आमच्या.
घेतलेला आहे.
घेतलेला आहे का? हा, कितीपर्यंत घेतलंय?
11,000.
11,000. चांगलं घेतलेलं आहे. आपला यूट्यूब चॅनल आहे मराठी माहितीचा मार्ग. आपण दर शनिवारी बाजार म्हणजे असं सर्व बाजार दाखवत असतो, शेळ्या, मेंढ्या, गुरांचं बाजार रेट वगैरे. हा.
आहेत का चालू?
त्या बाजारात करडे येत असतात, शेरडा बी असं येत असतात बिटल जातीच्या. शेळी आणली काय विकायला?
हा.
होय.
नमस्ते. बोकड विकायला आणलेत का? बर, कुठलं गाव?
गणेशवाडी.
गणेशवाडी, कर्जत.
कर्जत गणेशवाडी.
किती बोकड आणले होते?
20 आणली होती.
किती गेले? कितीपर्यंत गेला रेट बोकडाचा?
रेटचा 5.5 6, 5.5 6.
बरा रेट भेटला ना? बरं बरं, ठीक आहे. आता ही शिल्लक राहिलेत काय? आपला काय गोट फॉर्म आहे का?
नाही, गोट फॉर्म नाही, व्यापारी.
व्यापारी आहे का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. सांगा बरं कॉन्टॅक्ट आमच्या शेतकऱ्यांना.
नंबर सांगू?
हां.
7028 50 2874.
बरं बरं, अशा प्रकारे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यांची संपर्क साधू शकता तुम्ही. पिस्तूल लय बार काय तुमचं?
काय करायचं व्हिडिओ शूटिंग?
माझ्याकडे बाप माझ्याकडे पिला इकडे. आपल्याकडे पिला असतात.
हा.
आपल्याकडे जर 50 पिला असतात.
काय?
पिलं इकायला.
पिलं आहेत का?
हो, 50 पिले.
कुठलं गाव?
गणेशवाडी.
गणेशवाडी. पिलं तर एकच आहे इथं.
कर्जत तालुका. एकच राहिले, शेवटचं एकच राहिले.
किती 50 पिलं आणले होते का विकायला?
50.
पाटी?
नाही, बोकड होती.
बोकड होय. कितीपर्यंत गेले बोकड?
5.5, 5.75 हजार.
वजन बघून, क्वालिटी बघून.
क्वालिटी बघून. कोटा, काटेवाडी, धनगरी वाले सगळे बांधले.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं तुमचा.
95 52 75 40 21.
अशा प्रकारे तुम्ही यांची कॉन्टॅक्ट साधू शकता. कर्जत आपलं गणेश.
गणेशवाडी.
हा, ओके, ठीक आहे.
कधी भेटतं एनी टाइम पिलं तुम्हाला.
तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलला.
चॅनलचं काय नाव आहे तुमच्या?
माहितीचा मार्ग.
बरं, चालतं, तुम्हाला करतो.
प्रमोशन तुमचं झालंय.
एक
काय करा फायनान्स येऊ सांगा बरं.
तुम्ही बोला की इकडे.
नाही नाही, बोला नाही, आता काय होतं, आम्ही निघाले.
बाया, कितीपर्यंत आहे बोकड? हा, बोकड कितीपर्यंत सोडायचं आहे काय व्यवहार? 18. 25-30 किलो आहे काय बोकड? 25-30 किलोचं? 50 किलो आहे का? अरे वा. गाव कुठलं तुझं? गारवे. मित्रांनो, हाय बघा बोकड, 50 किलोचं बोकड आहे. साधारण कितीपर्यंत सोडायचं आहे? 25पर्यंत ना? 25पर्यंत सोडायचं आहे बोकड आहे.
बोकडं किती पण सोडले का सोडायचे?
नाही, काय उभा राहिले.
हे काय हे होय? बर, किती 18-20 किलोचे आहेत का? 15 15 20 किलो. कितीपर्यंत एक सोडायचं आहे? एक किती द्यायचं आहे? कितीला द्यायचं आहे?
ही मालक आहे ही.
कितीला द्यायचं आहे?
द्यायचे 12.5ने.
12.5ला. तीन बोकडं आणले होते का विकायला? गाव कुठलं?
राशीन.
राशन. लय बाजारात माल आलाय आज हा?
ही बातमी
क्वालिटी आहे बोकडाला, क्वालिटी हा.
बातमी देत आहे का?
हे आपलं युट्यूब चॅनलला व्हिडिओ आपला अपलोड होत असतो. युट्यूब चॅनल दिसत नाही.
हा हा.
अहो, शेतकऱ्यांना माहिती जाते आज बाजार रेट काय आहे बोकडांचं हे आपण सगळे बाजार दाखवत असतो.
दाखवा दाखवा.
मित्रांनो, इथे साधारण 15 ते 16 किलो ते 50 किलोपर्यंत बोकडं बाजारात विक्रीसाठी आलेले आहेत. त्याची आपण रेट जाणून घेतलेले आहे शेतकऱ्यांकडून. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आपण या माध्यमातून शेतकऱ्यांना व्हिडिओ पोचवत असतो बाजाराचे रेट वगैरे. तर आपण इथं थांबूया आणि पुढच्या शनिवारी काष्टीच्या बाजारात पुन्हा एकदा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.